तर मंडळी आता आपला हे दुसरा दिवस आहे पहा. आता मी आंघोळ करू चल पहा, पुन्हा आता शेतात मी. आता वाजे दीड वाजे बहुतेक. तर हवा तर लय सुटा, आभाळ आलं जरा जरा. काय गावात लाईट नाही काय नाही, फोनमध्ये चार्जिंग नाही तेवढी समजा. तर चला आता आम्ही चाललो पाहता शेताकडे. ते शेताकडे आता जे सी पी आली का पाहतो मी, बहुतेक आज काय आली का नाही त्याचं मला माहीत नाही का नाही. तर पाहतो आता जाऊन आहे का नाही. चला मग आता आमच्या घरचे तर सगळीकडे आले शेतामध्ये, आपल्याला ते बेड लावायची इथं, त्याच्यामुळं पाहतो आता जाऊन आहे का नाही, बेड लावायचं का काय करायचं तुम्ही. तर मी तर चाललो मागून एकटाच, वाटत घरी जे सी पी आले म्हणून पाहू मग येतं आहे का नाही. चला मग मंडळी आता मी इथं बसलो पहा इथं गोट्यावर रानामध्ये. इकडं पुढे जे सी बी चालू आहे आपल्याकडे शेतामध्ये. काय जरासं नाही समजा कमीत कमी दोन अडीच घंटे असतील बहुतेक अंदाजे. तर आपल्या इथं खोपीमध्ये आता व्हायला पहा खिचडी गरमागरम चुलीवर. तर का करा म्हणून म्हणून बसलो आता इथेशी मी का नाही. तर जरासं आपण आता काय करू, खाली जाऊ, काय जागेवर आपल्या पाणी एखादा पावतीत आपण काय जरासं खतलं तुम्ही आता तशी पाहू मग चला. तर मंडळी आता मी इकडे चालू पहा खाली. मी आज जरासं काय केलं तर काल उकर होतो हो त्या जागेवर, तुम्हाला दाखवतो ना तिकडं. तर आता मी काय खतं काय आणलं नाही, पाहतो तर मी तेच पाणी एकदा आहे का नाही पाहतो बहुतेक. तर इकडं वानेर पहा, वानेरच आहे तशी मी पुढं मारतात का काय माहीत नाही, काय सांगतात ना मग वानेराचं अवघड परिस्थिती आहे इथं. वानेर लय खबरतात आम्हाला है नाही. जाऊ द्या, त्याचं त्याचं काम करू द्या, मी मग काम करतो है का नाही. हे पहा तुम्हाला दाखवू का वानेर कुठे बसले म्हणून, पहा तुम्हाला दाखवतो मी वानेर पहा. हे बघ या ते वानेर बसले पहा, हे पहा ते पळायला दोघं दोन वानेर पहा, तिची आहे त्याची एक वानेर तुम्हाला तुम्हाला दाखवतो मी. पहा ते आहे का तिकडे गेलं पहा. तर आता मी चालू बा खाली है का नाही. इकडे लय वानेर राहतात मंडळी, पाहायचं कामच नाही. आणि मेन म्हणजे तशी वानेराकडे जास्त लक्ष न देता खाली लक्ष द्यावं लागते तशी. म्हणजे कसं आहे खाली जरा असं जरा डेंजर वातावरण राहते तशी. म्हणजे कसं आहे सर्प राहतात, सर्प सर्प म्हणजे काय सरपटणारे प्राणी ना, हा सरपटणारे प्राणी सर्प म्हणतात आमच्या इकडं मराठवाड्यात आहे का नाही. मराठवाड्यात तुमच्याकडे काय म्हणतात जास्त करून, तुमच्याकडे प्युअर भाषा वापरतात, मराठी भाषा साप म्हणतात आहे का नाही. पण आम्ही साप फिप काय नाही, सर्प काय नाही. कुठेतरी विमान यायला आवाज यायला जरा जरा, तुम्हाला आवाज येत नसेल बहुतेक, पण मला यायला आवाज, विमान चालले कुठेतरी काय नाही. पाय तिकडे लय वानेर म्हणजे खरंच अफाट वानेर होते तिकडे.
या इकडे एक वानेर आहे, माळ्या आहे तशी एक वानेर, म्हणजे कोण सरदार आहे त्याचा वानेराचा सरदार, सरदार याला म्याकडंच मारतात बरं ते. काय भेडू हे बा, हे तिची वानेर आहे, पाठी पळायला पा, ते तिकडे पळायला एक वानेर. डेंजर वातावरण आहे बाबा इकडे लय खरंच. आताच काय नाही, अजून जरासं दोन अडीच महिने पहा तुम्हाला खतरनाक असे व्हिडिओ पाहायला भेटेल वानराचे. म्हणजे कसं वानर खेताने असे व्हिडिओ बनवतो तुम्ही काय नाही. म्हणजे कसं आहे आता वावरामध्ये येतात का नाही, कापसं फिपसं काय खातात समजा, शेंगा फिंगा खातात, सोयाबीन फिबीन तुरी फिरीच्या, मग बस अशी मजा येते आमची वानर खेतू खेतू, पाच कामच नाही. काय पाहायचं कसं खाजवायला ते वानर तुम्हाला दाखवतो पाहिजे मी. हे बाई तिची पाहते हे का गेले पुढं पाय हे इकडे हे पाहते वानर हे लय वानर तिकडं हे इकडे. मग तर आता मी आलो पा आपल्या इकडे जाग्यावर कालच्या पाणी पाहतो ते हाकण्यात, काल मी उकरलं होतं. एक आश्चर्याची गोष्ट आहे खरं म्हणजे, एवढं उन्हाळा पण पाणी असते उन्हाळ्यात है का नाही. आता पाऊस बिऊस काही थोडा झाला नाही, पाणी आहे म्हणजे पण लय कमी पाणी आहे, कमी प्रमाणात पाणी आहे त्याची, पण ओलं आहे त्याची, म्हणजे रुई आले पाहिजे होतं पुन्हा रुई आली कालची रुई. हे पहा तुम्हाला दाखवतो पाहिजे मी, पहा कशी पाहिजे पहा पाच रुपये हे पाय रुई कमीत कमी शंभर दीडशे रुई ते बहुतेक, शंभर दीडशे रुई पाय त्याचा आहे सरदार आहे, त्या रुयाचा सरदार आहे हे का पाय सरदार त्या रुयाचा. मग पाच कामच ना बाबा. आता तुम्हीच सांगा हा का नाही की शेतकऱ्यांना समजा शेती करायची कशी है का नाही. इतके जनावर तर आमच्याकडे भागात खरंच, हे वनरक्षकवाले काय करायचे काय माहिती बाबा खरंच. त्याला जर म्हणलं ना ते काय म्हणतात त्या रानामध्ये काय जनावर असतात सगळं नाही, जंगलात जनावर असतात, अरे जनावर असतात है का नाही म्हणलं माहिती आहे, पण काहीतरी समजा लिमिट असते बाबा त्याची हे का नाही. म्हणजे कसं कोणाचा त्रास झाला नाही पाहिजे त्या गोष्टीचा है का नाही, त्याला कळायला पाहिजे खरं म्हणलं. हे कसं आहे मोठ्या मोठ्या जंगलामध्ये नेऊन सोडा पाहिजे ते, म्हणजे कसं आहे हे रोई झालं, हरणं झालं, हे मांजरं झालं है का नाही. ते म्हणजे पाहिजे पाणी आलं तुम्हाला दाखवतो मी, पण एकदम कमी प्रमाणात पाणी आलं. हे पहा गव्हा ते पाणी आलं पा, इथं पाणी आलं, कमी प्रमाणात पाणी आले पण खराबच पाणी आहे अजून. याला बरोबर समजा उकरावं लागतं याला. याला काय करावं लागतं, जरासं गजा लागते बा खतायला, म्हणजे काय म्हणतात पहार, पहार घेऊन लागते. पहार पहार का आले नाही मी पण दोन तीन दिवसामध्ये आणतो बा पहार खतायला तशी, है का नाही. म्हणजे कसं जरा प्यायला गेलं पाणी गिनी होते समजा असं, है का नाही आम्हालाच, है नाही. तर चला मग, है का नाही, जाऊ आता आपण वरी फिरू इकडं, है नाही. पाहता तिची वानेर पाहता वर गेले पा झाडावर, दाखवतो तुम्हाला काय करतो मी माहिती आता. ते जातो बा खाली, झाडा खाली जातो, है का नाही, आणि तुम्हाला दाखवतो. पाहते वरले वर येईल आता झाडावरती. ते मच्छर आहेत मंडळी, रानामध्ये पण लय मच्छर येते, रानाले मच्छर लय असतात बरं, पाच कामच नाही समजा. आता पहा तुम्हाला तिथे वानेर दाखवतो मी, लय मोठे मोठे माळ आहेत तशी. हे पहा, हे पहा तशी एक सागर गेले वानेर, पाहिजे कसं वाटायला पहा, है का. हे बाई तशी वरी झाडं पाय, हाय कुठे गेलं ते, हे बाई तशी इथे बसले इथे, हो नाही. तर मग चला आता, है का नाही, मी आता काय करतो जातो वरी, भुक्क लागले तर मला लय, का नाही. घरी काय जेवलो नाही मी, घरी होत्या भाकरी गिरी होत्या घरी, काय जेवलो ना. आता इकडे खिचडी बनवून आली शेतामध्ये मस्तपैकी, गरमागरम टप्पू मारत होता खिचडीवर, का नाही. पण काय जमलं तर करू मग काय काम घेऊन, है का नाही. तसं बेड तर वाराची होती समजा, ते बेड वार वारतो का काय करतो पाहतो आता मी, है का नाही. मग तर त्याला मग आता आता एवढा माळ चालायचा म्हणलं ना, तर सगळी हालत बेकार होते बाबा खरंच. सगळं गोटे पेटे येतं, पाय घसरला ना गोटेवर पडला की तुमची बत्तीशी समजा बाहेरच, पायाचं कामच नाही समजा.
खरंच अवघड आहे मग तर. हे कोण आहे तशी? आमचं घरचा नमुना आहे का मंडळी? ते जाऊ दे इकडे, ते सिगरेट गोष्टी येतात ते तुम्हाला सांगायला गरज नाही. का नाही रिकामावाले ते समजून घ्या तुम्ही, हे का नाही रानामध्ये, हे का नाही इकडे काच लावलं आहे समजा टॉयलेट फिलेट, हे का नाही रानात रिकामावाले ते. काय करायला वे पाहते आलं बा रिकाम होऊन मागं, हे का नाही. तर असं वातावरण इकडे मस्तपैकी हिरवागार हिरवागार वातावरणाचा आनंद घेऊन आले ते तशी रानामध्ये जाऊन, है का नाही. लयच हवा सुटायला आली म्हणजे आज, है नाही पाच कामच नाही. तर मंडळी आता ते बाची खिचडीला फोडून गेली आता, तिथं बा जाळ पेटला आहे तशी शिवाय बा रानामध्ये खिचडी आमच्या शेतामध्ये. बाई तशी आपलं झोपडं इकडे जेसीबी चालू त्या तशी. हे आपलं रान पा, ते गाय आहे, ते आपले गाय नाही. ते मस्त आता खिचडी खाऊ गरम गरम आता लय भूक लागली मला, का ना. आता पुढचा वास आला मला, पुढचा वास घेऊन तर लयच भूक लागली. आणि गाय एवढी डेंजर आहे मसाल पाच गामाच आहे बरं, ते जवळ नाही गेली बरं आहे गायची. तशी आपले शेतीचं काम चालू आहे रस्त्याचं. पांढरा रस्ता व्हायला इथे, पांढरा रस्ता का सरकारी जो नाही, आपलं स्वतःच्या खिशातून पैसे द्यायला हा ना. सरकारनं आपल्याला काहीच मदत केली नाही. ते म्हणजे बा किती मस्तपैकी वातावरण दिसा पाहिजे, मस्तपैकी ढगाळे काळे ढग. पण जर या रानात जर समजा हिरवागार पीक जर असतं या टायमाला ते किती भारी दिसत असतं बा. मग कसं तसं कसं आहे, पाऊस काय एवढा झाला नाही आमच्या इथं, त्याच्यामुळे आम्ही काय पेरलं नाही. याच्यात पेरलं पाहिजे, याच्यात सोयाबीन पेरलेलं आहे, पाऊस काय निघले नाही सोयाबीन. मी अंदाजे ते सोयाबीन खराब झालं असं असं मला वाटायला बरं, पण मला माहीत नाही. नाही कुत्रे कोणाचं तरी ते का मला माहीत नाही, कोणाचं कुत्रं जवळ झालं तिकडे, हो ना. हे कुत्रे कोणाचं तरी बसले इथं, जा सोड तिकडे कुत्रं कोणाचं असेल ते, हो ना.
आता खिचडी पाहिजे तशी मस्तपैकी गरमागरम. खावा ते कोणा वाटावं, एवढी भूक लागली मला की पाच कामच नाही. तर मंडळी आता तिकडं खिचडी शिजायला रे बा, आणि मी आता इकडं आलो बा पळसाचे पाणी आलं. आपण काय करू आता पात्र लावतो पळसाच्या पानाचं, पात्रावर खिचडी खाऊ. म्हणजे कसं आहे पळसाच्या पानावर खिचडी खायचा आनंद काय वेगळाच आहे खरंच. म्हणजे कसं तुम्ही केव्हा खाल्लं नसेल पात्रावर खिचडी ते पळसाच्या पानाच्या, आहे का नाही. तर आता मी तुम्हाला पळसाच्या पानाचं पात्र पण लावून दाखवतो तुम्हाला. तर आता आपण काय करू पळसाचे पानं पाहू बा मोठमोठे अशी त्याचं आपण पात्र लावू, आहे का नाही. तर पळसाचे पानं मोठे कुठं सापडते आपण पाहू आता, खाली जाऊ पण तिकडे जाऊ पाहू या भागात. चला पटकन जाऊ, आहे का नाही. चला मग. हा इकडं झाडं तर लय आहेत पळसाचे, पण जसं म्हणजे जसं पळसाचं पान आपल्याला भेटेल ना तर या इकडे आहे पळसाचं झाड, तिथं पाहू आपण. पान आपलं कसं जरा मोठं पाहिजे पान, आहे का नाही पळसाचं. तर चला आपण पाहून येऊ, आहे का नाही जरासं. इकडे पण आहे तर पानं बरोबर वाटत मला. हम्म किडकेत मंडळी पानं पाहिजे तशी आहे तर मोठं पण किडकेत पाणी आहे. अं, कुठं जाऊ दुसरीकडे पाहू आपण, चला पटकन, है का नाही. हे पाहिजे तशी आपले पान सापडत पळसाचे, जरा बरे वाटायले का जरा डखणे पान येतं हे. डखणे म्हणजे तुम्हाला कळत नाहीत पहा, तुम्हाला सांगतो मी डखणे पाण्यात उजव्या पाण्यात काय फरक असतो म्हणून. पण आणि दुकानाच्या खाली पण पाहू दे काय काय म्हणून. पण सरपड फिरपड असते त्याच्या खाली कवा कवा माणसं कसं ध्यान राहत नाही. तर मी काय करतो पाणी तोडतो मी. हे पाहा आता हे एक पान आहे आणि हे पण डखणं पान. हे पहा आता हे डखणं पान. आता डखणं पान म्हणजे कसं आहे, जसं लांबोळ स्टेपमध्ये असतं पाणी, त्याच्यामुळे डखणं पान म्हणतात. तर काय होतं आहे समजा, का ना पात्र लावायला काय होतं त्याला. आपण काय करू पाणी आता तोडून घेऊ पटापट, का नाही जाऊ. हे अशी पान तोडून घ्यायची पळसाची पानं, हो ना.
इथे ठेवता पाणी आपण पटकन. आपल्याला पाणी लय लागतात अजून, बरेच पाणी लागणार आहेत आपल्याला. हे पाय, हे उजवं पाणी पाय, हे सगळ्या सेफमध्ये पाणी आहे, एकदम भारी. याला म्हणतात उजवं पान, हो ना. याला तेवढे कमी नाही ते पाणी समजा आहे तर, पण कमी पा पाणी त्याला. दुसरीकडे पाहू आपण, दुसऱ्या बाजूला पाहू. अजून नाही पाणी आपण अजून कुठेशी चांगली पाण्याचं पाहू. पळसाला पळसं झाडे खूप आहे तिकडे, पण कसं आहे जसे पान लागतात तसे नाही तर मोठमोठे पान लागतात हे नाही. बाबा या पाण्यात काही काही मोठे मोठे घेतो आपण आता. जेव्हा इथे पाणी, या इथे पा पाणी पाहिजे एकदम भारी. या पासाला जशी मग तशी पाणी येते, पटापट पाणी तोडू आपण आता इथेशी, हे नाही. कवळी कवळी पाण्यात मंडळी, पण चालतात हे पाणी, काय होतं त्याला, हे नाही. पाणी चालतात हे कवळे पाणी इथं पण चालून जातात. अजून पाणी घेऊ आपण. म्हणजे कसं आहे पळसाला का तेवढे चांगले का पाणी आले नाही, नाही. ते पाणी असं पहा मे महिन्यात चांगले, या महिन्यात पाणी सगळे किडके राहतं पळसाले, हे का नाही. त्याच्यामुळं पाणी लवकर चांगले भेटत नाहीत मंडळी. या त्याची पाणी सापड म्हणले मोठमोठे ते घेऊ आपण, बरं. लय मस्त पाणी सापडते त्याची, पाहायचं कामच नाही पहा, हे का एकदम खतरनाक असे भारी पाणी सापडते तशी आपल्या पळसाचे.
पाहिजे पानं नाही का. चला चला जाऊ आता, बस खूप उचलले आपले पानं. चला पटकन जाऊ आपण वरी. त्या मंडळी पाय तशी पात्रात आम्ही खिचडी खालो. इथं दोन आता मिरच्या खाऊन पाहिल्या, मिरच्या तिखट आले. आणि इथे बाकीचं खिचडी खायला पात्रावरच आहे सगळेजण. इकडे जे सी बी आले, जे सी बी चालूच आहे. आता पटापटा आता मी खिचडी संपवतो का नाही. तर मंडळी आता मी आज खिचडी खाली पाहिजे रटवून दाबून. आता काय आता काय करत काम नाही असं पहा, मस्त वेळ जगला आता. आता काय करतो जरासं जातो जे सी बीकडे का नाही, पाहतो कुठं का झालं कुठं का नाही. तर आता तशी आमच्या घरचे माणसं आले काही समजा काका आले आमचे का नाही. तर पाहतो आता जाऊन तिकडे काय चालू आहे काय नाही. चला मग आता इथे कस्तुरी बा खेळते कुत्र्याकडे. ए त्या कुत्र्याकडे जाऊ नको. हे तशी आपले बापू इथं जाळ करून ते पुन्हा पेटून दिले इथं. तर बाई इथं पुन्हा पेटून दिला इथं या बाया तशी. आणि आता इथे हे पसारा आपला उरला आहे तशी खिचडी झालेला. पण इथं आपला बाळा इथं खेळायला आला खूप. हे बाई तशी. चला जाऊ आपण आता इकडं जे सी बीकडं. ते मंडळी आता तशी मी अंडा इथं खाली आता जगलेलं पहा, आता झोपेले आता मला खाल्ला तर रटावून खिचडी काय करावं बा मला जरा हिंडलो हिंडलो आता लय झोपेले बा, जरा झोपतो काम पडत आहे मी. कारण इथं खाली जमिनीवर झोपलो मी. हे काय जरासं इथं खोळ शिवलेली आहे तशी या साडीची. रानात झोपलो आपल्या चुलीचा वाडको इथं खिचडी खाल्लेली तिथं ठेवलेली भांडी इथं. चला मग आता का जरासं काम पडतं झोपत काय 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 करावं मग का नाही. तर चला तर मग आता लिहायला पाहिजे झोप आता आहे का नाही. चला झोपतो मी आता. आता मी इथं झोपलो होतो बा आणि आता उठलो तर तिकडे पहा किती आबाळा मरणाच पहा आता पाहिजे तशी. इकडे आबाळ पहा किती मरणार झाले. केव्हा पाऊस पाऊस येत आता जोरात जोरात. सगळं पळत आता पटकन आता घराकडं. बाकीचे माणसं येते आता घरात जाता तुम्ही घरी पटकन. हा बाळा मरणाचं लगे. चला मग. तर मंडळी आता आपला हे हे दुसरा दिवस. तर आपण आता आलो पाहिजे तशी दवाखान्यात आलो, कलबुर्गी काळच्या दवाखान्यात.
आपल्या नको दाखवू
आणि आता इथं पेशंट आला आम्ही आता घेऊन एक. या बाई इथं पेशंट आहे झोपलेला. या बायाचं काय तरी प्रॉब्लेम शिरामध्ये. आणि आपला एक भाऊ आहे लहान भाऊ, याला काहीच नाही फक्त सोबत आले है ना. आणि आपला पेशंट आहे घरचा. तुम्ही कमेंटमध्ये सांगा की याला काय झालं नेमकं म्हणून.
दवाखाना दवाखान्याचं नाव सांगा.
हा कायचा दवाखाना कलमुरीमध्ये कोणाला जर विचारलं बरोबर तुम्हाला ॲड्रेस सांगते त्याचा.
तर मंडळी, आता आम्ही आलो पहा गावाजवळ, इथं थांबलो आम्ही माळावर. आता इथेशी आम्ही समजा जरासं रिकाम्यासाठी समजा थांबलो तशी. आता आमचा पेशंट इथं गेला रिकाम्या व्हायला आणि आता आम्ही इथं दोघं जण थांबलो गाडीजवळ आमच्या. हे बाई तशी आमचा लहान भाऊ आहे आणि आमचा एक माणूस तिकडे गेलेला कुठेतरी रिकाम्या व्हायला या झाडामध्ये. आणि हे आपला माळ आहे गावाजवळचा, है का नाही. आणि या इकडे आपलं गाव आहे खाली मस्तपैकी. तर मंडळी, आता आपण काय करू, आता हे व्हिडिओ लई मोठा झाला. आता हे व्हिडिओ आपण काय करू, आता इथंच एंड करू. जर तर आता तुम्हाला हे व्हिडिओ जर आवडला असेल तर हे व्हिडिओ लाईक करा तुम्ही आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला अशी व्हिडिओ जर पाहिजे असेल तर सबस्क्राईब करा तुम्ही, हा का नाही. आणि आता इथून पुढे काय करणार मी, आता शेताविषयी तुम्हाला आता व्हिडिओ टाकतो इथून, पेरणी फिरणीचे, हा का नाही, शेतामध्ये काय लावलं काय नाही, का फवारलं त्याच्यावर. तर चला मग आता मग भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला, हा का नाही. चला.